विनोद तावडेंनंतर संजय शिरसाटांवर पैसे वाटपाचा आरोप. संभाजीनगरमध्ये पैसे वाटप झाल्याचा व्हिडिओ व्हायरल. ठाकरे गटाचे नेते Ambadas Danve यांचा शिरसाटांवरती घणाघात. संभाजीनगरमधली ही घटना समोर येते. विनोद तावडेंवरती सकाळपासून आपण पाहतोय आरोप होत आहेत आणि आता Sanjay Shirsat यांच्यावरती आरोप होत आहेत. Ambadas Danve यांनी हा आरोप केलाय. संभाजीनगरमध्ये पैसे वाटल्याचा आरोप करण्यात आलाय. तावडेंनंतर संजय शिरसाटांवर पैसे वाटपाचा आरोप झालाय. संभाजीनगरमधली ही घटना, हा व्हिडिओ समाज माध्यमामध्ये व्हायरल होतोय. Sanjay Shirsat आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी पैसे वाटल्याचा आरोप केला जातोय. ठाकरे गटाचे नेते Ambadas Danve यांनी हा आरोप केलाय. नेमका हा व्हिडिओ काय आहे आपण पाहूया.
बाकी काही असो, हे मतदान आपण अपोल करू राहिला, आपला शब्द गेला तिथं.
पाण्याचं काम
पाण्याचं काम मी इकडं पहा, तुम्ही ना कोणाकडे
रोड पाणी रोड
मेन पाणी आपल्याला.
ऐकून घ्या, ते शीट आपलं निवडून आलं, हा सगळं करू आपण.
होईल ना, सगळं होईल ना.
ते तुम्ही ताण घेऊ, रोड पाणी ड्रेनेज लाईन मग तर बस ना करून घेऊ. हे गाय शब्दी रे गेल्या.
नऊ जण आहे हे माग अजून तीन मतदान.
सहा ते दिले, दीड देऊन टाक.
तुम्हीच लिहिल त्याच्यात काय त्यात एंट्री
तर इकडे ते ते अर्ध घर इकडे केलं ना, अर्ध इकडे केलं.
हे आणि इथं आपण पुरे राहू हा.
यांचे यांचे किती?
आठ
संजू सेठ यांची.
नाही, टोटल सांग सांगेल.
आठ आठ जण टोटल.
धनुष्यबाणाला मतदान करायचं बरं का?
तीन नंबरला बरं का, त्यांना खर्चाला पाचशे द्या ना अजून.
ते सांगा बरं का आबा तिकडं.
ऐक.